नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव पलूस विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार आमदार विश्वजित कदम व भाजपाचे उमेदवार माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या भवितव्याचा फैसला होणार असून आज कदम व देशमुख यांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. आमदार विश्वजित कदम आणि संग्रामसिंह देशमुख यांच्यामध्ये मोठी चुरस निर्माण झाले. पारंपरिक विरोधक असणाऱ्या कदम देशमुख यांच्या या निवडणुकीत सुरुवातीला एकतर्फी वाटणाऱ्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांच्या उमेदवारीने मोठी चुरस निर्माण झाली. त्यामुळे निवडणुकीत पैजा देखील लागल्याचे चित्र दिसत आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना संग्रामसिंह देशमुख यांनी केलेल्या कामाच्या बळावरती निवडणुकीत शड्डू ठोकलाय, तर दुसरीकडे विश्वजित कदम यांची भारती विद्यापीठ व राज्यमंत्री पदाच्या कार्यकाळात केलेल्या कामाच्या जोरावरती आपल्या विकासाचा अजेंडा रोवलाय. येणाऱ्या तेवीस तारखेला जनतेने आमदार विश्वजित कदम व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख या दोघांपैकी जनतेने कोणाला स्वीकारलंय आणि लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असणाऱ्या या निवडणुकीमध्ये जनमत कोणाच्या बाजूने जाणार आहे हे तेवीस तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे.